अरे लुटमारी करणारे सेंट हेलेना प्रशासनाचा
या नोटीसमध्ये त्यांनी असं लिहिलंय की in case of non submission of receipt the seat shall be allocated to the next candidate in the waiting.
वाढीव फी रद्द.
Surrender करून ते पालकांकडनं पालकांवरती दबाव टाकतायत आणि त्यानंतर डोनेशनच्या माध्यमातून ते सीटा भरतील. पालकांना सांगतात तुमची लायकी नसेल तर या शाळेत शिकू नका. अरे तुम्ही कोण ठरवणार लायकी?
सेंट हेलेना शाळेचं करायचं काय?
शेवटच्या मिनिटापर्यंत लढा करू. ही फी वाढ रद्द झाल्याशिवाय मनविसे गप्प बसणार नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा.
विद्यार्थी आणि पालकांच्या मागे सन्माननीय अमित साहेब, राजसाहेब ठाकरे आणि त्यांची महाराष्ट्र विद्यार्थी सेना कायम खंबीरपणे उभी असते.
पुणे हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखलं जातं. मात्र याच पुण्यात शिक्षणाच्याच नावावर लुटमार होत असल्याची घटना अनेक वर्षांपासून घडत आल्यात. त्यातलीच एक घटना सध्या पुण्यातील पुणे स्टेशन परिसरातील सेंट हेलेना या शाळेतून समोर आली आहे. ऍडमिशन फी याच्या नावाखाली विद्यार्थ्यांकडून प्रत्येक विद्यार्थ्यांमागे तीस हजार रुपये लुटण्याचा घाट या शाळेनं घातला आणि याच्या विरोधात आता महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना चांगलीच आक्रमक झाली आहे.
अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, रद्द करा.
मनविसेचे पुणे शहराध्यक्ष धनंजय दळवी आणि त्यांच्या इतर पदाधिकाऱ्यांसह या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. धनुभाऊ, काय सांगाल, पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणतात, शिक्षणाची पंढरी म्हणतात, याच पुण्यात शिक्षणाच्या नावावर लूट व्हावी हे किती लाजीरवाणी गोष्ट आहे.
खूप दुर्दैवाची गोष्ट आहे, पण पुण्यामध्ये काही नफेखोर, काही धंदेखोर संस्था चालकांकडून या पद्धतीचं कांड कायम होत असतात. हे कायम विद्यार्थ्यांना एक व्यापार म्हणून बघतात, शिक्षणाला व्यापार म्हणून करताना या अशी लुटमारी यांना सुचते. सेंट हेलेना शाळेत पण आम्ही आज यासाठी चालू आहे. शाळा स्वतःला प्रतिष्ठित म्हणून स्वतःचा विरोध मिरवते, परंतु या शाळेने आज प्रत्येक विद्यार्थ्याकडनं तीस हजार रुपये ॲडमिशन फीच्या नावाखाली खोटे खोट्या ॲडमिशन फीच्या नावाखाली जे ऑलरेडी त्यांनी भरलेत विद्यार्थी पालकांनी, म्हणजे नर्सरी बॅच दोन हजार चोवीससाठी ज्यांना प्रवेश मिळाला आहे, ज्यांनी मागच्या वेळेस इथे प्ले ग्रुप नर्सरीला यांना जिथे ॲडमिशन मिळाली, त्यांनी यावेळेस मागच्या वेळेस एक लाख अठरा हजार रुपये शुल्क भरलं. त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट फी पंचवीस हजार रुपये होती, तीस हजार रुपये ॲडमिशन फी होती आणि त्यांचं रिसर्च जे शुल्क होतं ते भरलं. परंतु ते वन टाईम असलं पाहिजे हे त्यांना सांगण्यात आलं. त्याच्यानंतर यंदा ती लोकं एल के जीला प्रमोट झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांकडनं त्यांनी पुन्हा एकदा शुल्क आकारलं आहे आणि ते तीस हजार रुपये ते आकारतात. हे साठ पॅरेंट्स या ठिकाणी आहेत, त्यांनी आमच्याकडे तक्रार केली. एक अठरा लाख रुपये ते इलिगली त्या ठिकाणी वसूल करताना कुठलाही शैक्षणिकदृष्ट्या आधार नाही. आणि त्याही पुढे एक हाईट म्हणून त्यांनी एक ती नोटीस काढली, आता अकरा मार्च रोजी त्यांच्या ठिकाणी लावली आहे. या नोटीसमध्ये त्यांनी असं लिहिलंय की in case of non submission of receipt the seat shall be allocated to the next candidate in the waiting. म्हणजे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी जर ही त्यांनी फी भरलेली नाही तर ही फी त्यांनी ही, ही सीट त्यांना दुसऱ्याला दिलेली आहेत. म्हणजे हे सीट ते सरेंडर करून ते पालकांकडनं पालकांवरती दबाव टाकतायत आणि त्यानंतर डोनेशनच्या माध्यमातून ते सीटा भरतील. आणि पालकांनाच ते जर जाब विचारायला लागले तर पालकांना सांगतात तुमची लायकी नसेल तर या शाळेत शिकू नका. अरे तुम्ही कोण ठरवणार लायकी? तुम्ही पालकांची लायकी तुम्ही रितसर कुठल्याही पद्धतीने तुम्हाला मनमानी करण्याचा अधिकार दिला कोणी? या ठिकाणी प्रशासन म्हणून आहे की नाही? कुठे गेले शिक्षण प्रशासन? कुठे या ठिकाणी जाब विचारणारे अधिकारी?
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी आणि पालकांच्या मागे सन्माननीय अमित साहेब, राजसाहेब ठाकरे आणि त्यांची महाराष्ट्र विद्यार्थी कायम खंबीरपणे उभी असते. आणि आम्ही त्यासाठी कं शंभर टक्के आग्रही आहो आहोत की विद्यार्थ्यांना आणि पालकांना कुठलाही त्रास संस्थेकडनं होणार नाही आणि त्यांची फी वाढ रद्द झाल्याशिवाय आम्ही बसणार नाही. हे बघा तुम्ही, एल के जीची जून दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीसची फी, ट्युशन फी अठ्ठेचाळीस हजार, ॲडमिशन फी तीस हजार रुपये, अशा पद्धतीने त्यांनी फी आकारणी केली. आता या फीला कुठल्याही पद्धतीचा आधार नाही, प्रशासनाकडे याचं कुठलंही बोलणं नाही, परंतु फक्त शाळेने आलं ठरवले की मला यांना लुटायचंय, हे आमचे प्रॉडक्ट आहेत, हे यांना आम्हाला लुटमारी करायची शाळेने ठरवलं आणि तीस हजार रुपये आकारणी करायला गेले, नाही केलं तर शाळेतनं काढून टाकू असं ते म्हणतात. अशी कुठलीही मनमानी कुठल्याही शिक्षण संस्थेची महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना कधीच खपवून घेतली जाणार नाही. अमित साहेब विद्यार्थ्यांच्या पाठीशी आहेत, पालकांच्या पाठीशी आहेत, आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि आम्ही शेवटच्या मिनिटापर्यंत लढा करू. ही फी वाढ रद्द झाल्याशिवाय मनविसे गप्प बसणार नाही आणि शाळेची मान्यता रद्द करण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रशासनांना एक पत्र सूचित केलेलं आहे पत्राद्वारे.
आज सेंट हेलेना स्कूलचे जे प्रिन्सिपल आहेत ते आपल्याला भेटले नाहीयेत, निवेदन आपलं स्वीकारण्यात आलेलं नाहीये. यापुढे काय करणार आणि काय इशारा असेल?
प्रिन्सिपल पळून गेले. या ठिकाणी आम्ही प्रिन्सिपलांची वाट बघत त्यांच्या शाळेची इथे इज्जत राखावी म्हणून त्यांच्या पॅरेंट्स पुढे आम्ही काय बोललो नाही, परीक्षा सुद्धा होत्या त्यासाठी आम्ही तिथे थांबलो. पण आम्ही येणारे असं समजतात प्रिन्सिपल पळून गेले. आम्ही प्रिन्सिपलशी बोलण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्या स्टाफशी बोलण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ते अजूनपर्यंत या ठिकाणी आलेले नाही आहेत. त्यांनी आम्हाला अजून आत्ता येतो आत्ता येतो, आम्ही जवळ तासभर या ठिकाणी बसलो. पण आम्ही कोणाची वाट न बघण्यापेक्षा आम्हाला एकच माहिती आहे की जोपर्यंत या विषयाचा छडा लागणार नाही, जोपर्यंत हे फी माफी रद्द होणार नाही, तोपर्यंत आम्ही या विषयाच्या मागे आहोत. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये ही फी वाढ रद्द करून राहणार आणि विद्यार्थ्यां पालकांना दिलासा देणारच. जोपर्यंत प्रिन्सिपल येत नाही आम्ही पण बघू ना मनसे काय आणि ते काय, किती वेळा आम्हाला टाळतात ते. एक ना एक दिवस त्यांना आमच्या दारात यावंच लागेल, विद्यार्थ्यांसाठी त्यांना झुकावंच लागेल. आम्ही या ठिकाणी जे काय आहोत ते विद्यार्थ्यां पालकांच्या हितासाठी आहोत. आम्ही आमच्यामध्ये कुठल्याही पर्सनल प्रत्येकाचा कोणाचा घेतला नाही. तुम्ही अशा पद्धतीने जर लुटमारी करून जर अशा अवस्थेमध्ये महागाईच्या परिस्थितीमध्ये जर पालकांवरती फालतूचा कुठलाही भुर्दंड लावणार असेल तर ते आम्ही सहन करून घेणार नाही. सो आम्ही आणि मनसे सन्माननीय अमित साहेब हे कायम विद्यार्थ्यांच्या पाठीशी आहेत आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांच्याशी खंबीरपणे उभे आहोत.
त्यामुळं अशा प्रकारची शिक्षणाची लूट जर या पुण्यामध्ये चालणार असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना त्याविरोधात आवाज उठवेल आणि अशी लूटमार करणाऱ्यांना मनसे स्टाईल चोप दिल्याशिवाय राहणार नाही, असं जे विधान आहे ते पुणे शहराध्यक्ष महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे धनंजय दळवी यांनी केलेले आहे. कॅमेरामन रोहित सह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, पुणे.